अध्यक्ष महोदय माझ्या साखरी विधानसभा मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या विस्ताराने सर्वात मोठा असून या मतदारसंघात साखरी नगरपंचायत व साक पिंपळनेर नगर, नगर परिषद असून पाच ते सहा मुख्य बाजारपेठा आहेत पाच ते सहा लघु प्रकल्प आहेत अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघात सौर ऊर्जा व पवन ऊर्जेचे मोठे प्रकल्प आहेत परंतु या दोन्ही प्रकल्पांमध्ये स्थानिक लोकांना रोजगार दिला जात नाही माझी शासनास विनंती आहे या दोनही प्रकल्पांमध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्यात यावे अशी मी आपणास विनंती करते अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघात नवीन औद्योगिक वसाहतीसाठी आवश्यक असलेली परिस्थिती पिंपळनेर आणि साखरी दोनही ठिकाणी उपलब्ध आहे परंतु संबंधित विभागाने अधिकाऱ्यांकडून प्रतिसाद मिळत नाही एमआयडीसी उपलब्ध झाली तर माझ्या मतदारसंघातून मजुरांचे होणारे स्थलांतर कमी होईल बेरोजगारांना काम मिळेल म्हणून विनंती आहे एम आय डी होण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे असे मी आपणास विनंती करते पिंपळनेर येथील प्रस्तावित एकशे बत्तीस तेहतीस केवी उपकेंद्राच्या उभारणीबाबत दोन तीन वेळेस निविदा निघाल्यावरही त्यास प्रतिसाद मिळत नाही निविदांमधील काही अटी शर्तीमधील शिथिलता करून पुन्हा निविदा प्रसिद्ध करावी व माझ्या पिंपळनेर एकशे बत्तीस तेहतीस केवी उपकेंद्र निर्मितीबाबत सहकार्य करावे अशी मी माझ्या शासनास विनंती करते अध्यक्ष महोदय माझ्या साखरी विधानसभा मतदारसंघात पिंपळनेर ते दापूर ते धनगाई कुरुसवाडे सुतारे या ठिकाणचा चोवीस किलोमीटरच्या रस्त्याचे वर्क ऑर्डर देऊन दोन वर्षाचा कालावधी झाला असून या संबंधित ठेकेदाराने तीस टक्के काम केलेलं असून करण्यात आलेले काम हे सुद्धा अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले आहे ठेकेदारास सूचना देऊनही ठेकेदार कार्यवाही करत नाही या संदर्भात ठेकेदारांवर कडक कारवाई करण्यात यावी या व यादीत टाकण्यात यावे अशी मी आपणास मागणी करते अध्यक्ष महोदय तालुक्यातील चौदा कासारे छाईल प्रतापूर हिंदळबारी या रस्त्याच्या कामात देखील कासारे गावातून जाणारे या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरणाचे व सुधारणा करण्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत या परिसरातील स्थानिक लोकांकडून सुद्धा वारंवार तक्रारी आलेल्या आहेत तरी देखील काही दखल घेत नाही प्रमाण देखील कमी वापरल्याने निघालेली आहे व रस्ता खराब झालेला आहे धमनार ते मजदी शिवाळी फाटा ते धमणार या रस्त्याचे वर्क ऑर्डर देऊनही संबंधित ठेकेदार काम सुरू करीत नाही अशा या रस्त्यांवर प्रचंड खड्डे पडलेले असून दररोज ठेकेदारास सूचना देऊनही ठेकेदार काम करीत नाही असे या ठेकेदारांवर कारवाई करणार का यांना ब्लॅक लिस्ट मध्ये टाकणार का अशी आपणास मी विनंती करते अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातील अनेक गाव वाडे पाडे विखुरलेले असून चारशे ते पाचशे गाव असून प्रत्येक गाव गाव अमर गावा अमरधाम स्मशानभूमी दफनभूमी यांची सोय नाही गावागावांमध्ये सामुदायिक कार्यासाठी समाज मंदिर महिला बचत गटांना बैठकीसाठी कार्यालय तरुणांना खेळण्यासाठी अभ्यासासाठी लायब्री सोयी गावा पुरवणे अशा या नवीन आणि दुरुस्तीचे ग्रामपंचायत नवीन आणि दुरुस्त ग्रामपंचायत कार्यालय बांधणे आवश्यक का आहेत त्यासाठी निधीची तरतूद करण्यात यावी अशी मी आपणास विनंती करते अध्यक्ष महोदय माझ्या साखरी पंचायत समितीच्या इमारतीच्या विस्तारणीकरणासाठी दहा कोटी रुपयाची निधीची तरतूद करण्यात यावी अशी मी आपणास विनंती करते अध्यक्ष महोदय नैसर्गिक आपत्ती आल्यास किंवा अनपेक्षित घटना घडल्यास नुकसान भरपाईची तरतूद करण्यात आली नसून शासनास नम्र विनंती करते नुकसान झालेल्या कुटुंबियांना भरीव अशी मदत मिळेल अशी तरतूद करावी अशी मी नम्र विनंती करते स्थानिक नियोजन विभागात लोकप्रतिनिधींना देखील विश्वासात घेऊन त्यांच्याही सूचनांचा विचार केला जावा अशी मी आपणास विनंती करते अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघात शेतकऱ्यांना अत्यंत जिव्हाळ्याचा असलेला पांढरा कान सहकारी साखर कारखाना गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून बंद पडलेला असून तो कारखाना पुन्हा सुरू करण्यासाठी आमचा गेल्या पाच वर्षापासूनचे प्रयत्न सुरू आहेत माझे सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब यांना नम्र विनंती करते की माझ्या मतदारसंघातील पांजरा कान सहकारी साखर कारखाना व दीनदयाळ आदिवासी सहकारी सुदगिरणी पिंपळनेर हे दोनही प्रकल्प आहेत परंतु ते दोन्ही प्रकल्प बंद असून ते पुन्हा सुरू करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे अशी नम्र विनंती करते धन्यवाद जय हिंद जय